RBIने 1 ऑक्टोबरपासून असा बदल केला आहे ज्यामुळे तुमचा EMI आता लगेच कमी होऊ शकतो. घर कर्ज, car loan, personal loan काहीही असो, हा व्हिडिओ सेव्ह आणि शेअर करा, कारण बँक तुम्हाला हे कधीच सांगणार नाही. लोनचा व्याजदर दोन गोष्टीने बनलेला असतो. एक म्हणजे RBI benchmark rate, हा सगळ्यांसाठी समान, आणि दुसरा म्हणजे स्प्रेड. हे म्हणजे बँक तुमच्या credit score, टेन्युअर आणि त्यांच्या मार्जिनवरून जे एक्स्ट्रा टक्के वाढवतात ते. पूर्वी काय होतं, तर तुमचा credit score सुधारला तरी 3 वर्षापर्यंत बँक हा स्प्रेड कमी करू शकत नव्हती. नियमच लॉक होता, म्हणजे तुम्ही रिस्पॉन्सिबल बॉरोवर झाला तरी EMI तेवढाच. पण आता खेळ बदलला आहे. RBIने 1 ऑक्टोबरपासून हा लॉक काढून टाकला. आता तुमचा स्कोर सुधारला असेल तर तुम्हाला स्प्रेड कमी करून EMI तात्काळ कमी करून घेण्याचा हक्क आहे. पण लक्षात ठेवा, हे ऑटोमॅटिक नाही. बँक तुम्हाला फोन करणार नाही, तुम्ही पुढे जायचंय. तर कसं करायचं हे सगळ्या गोष्टी? तर स्टेप 1, तुमचा सध्याचा credit score तपासा. स्टेप 2, लोन घेतल्या वेळेचा स्कोर कम्पेअर करा. स्टेप 3, बँकेला RBI सर्क्युलरचा रेफरन्स देऊन स्प्रेड रिडक्शनची डिमांड करा. कमी स्प्रेड is equal to कमी व्याज is equal to कमी EMI. हे इक्वेशन नेहमी लक्षात ठेवा. स्वतःचा पैसा वाचवण्याचा अधिकार आहे, फक्त मागणी तुम्हालाच करायची आहे. जर सर्क्युलर हवा असेल तर खाली RBI असं कमेंट करा आणि अशाच बिझनेस आणि फायनान्स टिप्ससाठी vyapari mitra रोहितला फॉलो करा.